वाळवणीच्या पदार्थामध्ये आपण वाफेवरच्या तांदळाच्या पापड्या बनवलेल्या आहेत. तर आज आपण उपवासाला चालणाऱ्या खुसखुशीत साबुदाणा आणि बटाट्याच्या पापड्या बनवलेल्या आहे. पापड्या खूप सुंदर झालेल्या आहे. करायलाही पापड्या तितक्याच सोप्या आहेत. साबुदाण्याच्या पापड्या शक्यतो कडक होतात किंवा काही साबुदाणे हे कडक राहतात. तर आज आपण पाहणार आहोत खुसखुशीत साबुदाण्याच्या पापड्या कशा बनवायच्या आणि त्याही अगदी सोप्या पद्धतीने. पापड्या करून ठेवल्या तर दीड ते दोन वर्ष अगदी छान टिकतात. एक ते दोन महिन्यांनी पापड्यांना दहा मिनिटाचं ऊन दिलं आणि पुन्हा त्या भरून ठेवल्या तर अगदी दीड ते दोन वर्ष छान टिकतात. तर चला मग तर पाहूयात अशा चौपट फुलणाऱ्या खुसखुशीत साबुदाणा आणि बटाट्याची पापडी कशी बनवायची. फारसा वेळ न घालवता पापड्या बनवायला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. पापड्या बनवण्याकरता एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि साबुदाण्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालूयात. तर या ठिकाणी साबुदाणा मी रात्रभर भिजत ठेवलेला आहे किंवा आठ ते दहा तासाकरता भिजवला तरी चालेल. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता साबुदाणा अगदी व्यवस्थित आणि छान असा भिजलेला आहे. साबुदाणा हा चांगल्या क्वालिटीचा घेतला तर तो छान भिजलाही जातो आणि पापड्याही अगदी छान आणि खुसखुशीत बनतात. या वाटीच्या साहाय्याने एक वाटी आपण साबुदाणा घेतलेला आहे. तर ह्याच वाटीच्या साहाय्याने पाच वाटी आपण पाणी घेणार आहोत. सेम वाटी किंवा सेम भांडं ठेवलं तर प्रमाण चुकत नाही, त्यामुळे मी एकाच वाटीच्या साहाय्याने एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि पाच वाटी पाणी घ्यायचं आहे. पाणी गरम करायला ठेवूयात. या ठिकाणी मी हिरवी मिरची आणि जिरे वाटून घेतलेलं आहे. मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि दोन बटाटे घेतलेले आहे. बटाट्याची आपण साल काढून घ्यायची आहे आणि बटाटे किसून घ्यायचे आहे. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाणी गरम झालेलं आहे, पाण्याला उकळी आलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. वाटलेला ठेचा घालूयात. तर या ठिकाणी पाण्याला उकळी आलेली आहे. आता गॅस आपण मध्यम आचेवर ठेवणार आहोत. मध्यम आचेवर छान साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बटाट्याचा किस पाडून झालेला आहे. किस दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्येच बटाट्याचा किस ठेवूयात, कारण बाहेर ठेवलं तर बटाटे लगेचच लाल पडतील.
सतत वर खाली करत राहायचं आहे की जेणेकरून साबुदाणा तळाशी लागायला नको. साधारण वीस मिनिटांकरता आपण साबुदाणा छान शिजवून घेतलेला आहे. साबुदाणा आता ट्रान्सपरंट झालेला आहे. वीस मिनिटांकरता साबुदाणा छान शिजवून घेतलेला आहे. आता किस घालूयात आणि किस घातल्यानंतरही दहा मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचं, साबुदाणा आपण जितका छान शिजवून घेऊ ना तितक्या पापड्या ह्या खुसखुशीत होतात. बटाटा शिजण्याकरता फारसा वेळ लागत नाही. दहा मिनिटात बटाटा शिजवून तयार होतो, त्यामुळे आपण किस नंतर घातलेला आहे. तर ह्या ठिकाणी दहा मिनिटांकरता किसही छान शिजवून घेतलेला आहे. गॅस बंद करायचा आहे. मिश्रण आपण थंड करून घेऊ. तर ह्या ठिकाणी मिश्रण थंड झालेलं आहे. प्लास्टिकवर पापड्या तयार करून घेऊ. पापड्या अगदी पातळही नाही बनवायच्या किंवा अगदी जाडही नाही ठेवायच्या, मध्यम अशा पापड्या तयार करून घ्यायच्या आहे. पहिल्या दिवशी आपण पापड्या घरातच वाळवून घेतलेल्या आहे आणि दोन दिवसाचं ऊन दिलेलं आहे. दोन दिवसामध्ये पापड्या अगदी छान वाळल्या जातात. पापड्या तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर झालेल्या आहे, अगदी पारदर्शक पापड्या झालेल्या आहे. पापड्या व्यवस्थित हवाबंद डब्यात ठेवल्या तर वर्ष दीड वर्ष छान टिकतात. फक्त दोन ते तीन महिन्यांनी दहा, दहा ते पंधरा मिनिटांकरता ऊन द्यायचं आणि पुन्हा पापड्या भरून ठेवायच्या. अगदी छान दीड ते दोन वर्ष टिकू शकतात. चला मग तर पापड्या तळून पाहूयात. तुम्ही पाहू शकता पापड्या किती छान फुललेल्या आहे. साबुदाण्याचा प्रत्येक दाना आणि दाना अगदी छान फुललेला आहे, त्यामुळे या पापड्या खायला अगदी खुसखुशीत लागतात. आणि त्यामध्ये आपण बटाट्याचा वापर केलेला आहे. बटाटा आणि साबुदाण्याचं कॉम्बिनेशन हे खूप छान लागतं. तर अशा प्रकारे आपल्या खुसखुशीत बटाटा आणि साबुदाण्याच्या पापड्या तयार आहे. तुम्हीही अशा प्रकारे पापड्या करून पहा आणि मला सांगा कशा वाटल्या ते. तर अशाच नवनवीन आणि chatakdar Recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही Recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन Recipe बरोबर.